Maharashtra ची कुलस्वामिनी आई Tuljabhawani मातेचा शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय आणि या ठिकाणी आपण पाहतोय जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना करण्यात आली आहे. या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग, अग्निशमन दल, पोलीस विभाग, नगरपालिका प्रशासन सज्ज झाला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहूयात.
Maharashtra ची कुलस्वामिनी आई Tuljabhawani मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला आज प्रारंभ होतोय. आज पहाटे कुलस्वामिनी Tuljabhawani माता सिंहासनावरती विराजमान झाली आहे. तर मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून आज घटस्थापनेने शारदीय नवरात्र महोत्सवाला प्रारंभ होतोय. आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती राजे शहाजी महाद्वारावरती आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने लाखो भाविक तुळजापुरात दाखल होतात. त्याचबरोबर भवानी ज्योत नेण्यासाठी देखील मोठ्या संख्येने मंडळाचे कार्यकर्ते देखील तुळजापुरामध्ये दाखल होतात. आपण जर पाहिलं तर पुढील 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आज दुपारी 12 वाजता घटस्थापनेने शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात देखील होणार आहे. तर मोठ्या संख्येने तुळजापुरात भाविक देखील दाखल होत आहेत. तर मंदिर प्रशासनाकडून या शारदीय नवरात्र महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. उदय सावळे पाटील, Jai Maharashtra News, Tuljapur, Dharashiv.